सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आहे सर्वात मोठी खुशखबर, ती म्हणजे या दोन प्रमुख मागणींवर राज्य सरकार सकारात्मक, लवकरच निर्णयाची घोषणा. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, कारण असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर राज्यातील तब्बल लाख कर्मचारी हे जुनी पेन्शन या प्रमुख मागणींसाठी एकवटले आहेत. जुनी पेन्शनच्या मागणीकरिता अधिवेशनावर धडक मोर्चा काढण्यात आला होता. त्याचबरोबर जुनी पेन्शन नंतरची सर्वात मोठी मागणी म्हणजे सेवानिवृत्तीचे वय वाढवणे होय. तर जुनी पेन्शनबाबत पाहूया. जुनी पेन्शनची मागणी आता सरकारची डोकेदुखी ठरली आहे. जुनी पेन्शन योजनांवर तोडगा काढणे राज्य सरकारला आवश्यक आहे, अन्यथा आगामी विधानसभेत राज्य कर्मचारी पेन्शनर्सला साथ देणाऱ्या पक्षाला मत देतील हे निश्चित आहे. याकरिता कर्मचाऱ्यांकडून वोट फॉर पेन्शन अभियान चालविले जात आहे. यामुळे राज्य सरकारकडून जुनी पेन्शनबाबत सकारात्मक तोडगा काढण्यात येणार आहे. राज्य सरकारच्या आगामी अर्थसंकल्पामध्ये जुनी पेन्शनसारखी पेन्शन प्रणाली लागू करण्याबाबत विशेष तरतूद करण्यात येईल, असे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिवाळी अधिवेशन दरम्यान कर्मचाऱ्यांना दिलेले आहे. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना पेन्शनसाठी आणखी 3 महिन्याची वाट पाहावी लागणार आहे. तर सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याबाबतही पाहूया. जुनी पेन्शननंतरच्या कर्मचाऱ्यांची सर्वात मोठी मागणी म्हणजे राज्यातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्षे करणे होय. या मागणीवर राज्य अधिकारी महासंघाची राज्याचे मुख्य सचिव यांच्यासमवेत झालेल्या बैठकीत मुख्य सचिव यांनी नमूद केले की राज्यातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे करण्याबाबत राज्य शासन सकारात्मक असून सामान्य प्रशासन विभागाकडून सविस्तर प्रस्ताव तयार करण्याची बाब विचाराधीन आहे, अशी माहिती बैठकीदरम्यान मुख्य सचिवांनी दिलेली आहे. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांचे जुनी पेन्शन व सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे या प्रमुख दोन मागण्यांवर राज्य सरकारकडून सकारात्मक निर्णय घेण्यात येईल.